नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 27 सप्टेंबर 2025 आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा आज रेड अलर्टवरती आहे. आज रात्री आणि उद्या सकाळी मुसळधार ते अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरला पडणार आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचे जे जिल्हे आहे त्यांनासुद्धा मुसळधार स्वरूपाचा, अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. सकाळच्या सत्रात सुद्धा आता पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ दुपारपर्यंत आणि इकडे लातूर, धाराशिव, सोलापूर, किनवट, नांदेड, सांगली, सातारा, कोल्हापूर, बीड, जालन्यापर्यंत हा दुपारपर्यंत छत्रपती संभाजीनगर संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस छत्रपती संभाजीनगरला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. रात्री हा जळगाव, शहादा, नंदुरबार, धुळे, मालेगाव, नाशिक या भागांना सुद्धा रात्रीच्या वेळेस मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पुणे या सर्व भागांना मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. जवळपास 48 तास हा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. विदर्भाला मात्र उद्याकडे पावसाचा जोर कमी होईल. आज मुसळधार अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस हा विदर्भाला आहे. उद्याकडे विदर्भाचा पाऊस हा कमी होईल, पण उत्तर महाराष्ट्राकडे पुन्हा उद्याकडे आजचा आणि उद्याकडे जोर वाढणार आहे. मराठवाडासुद्धा आज आणि उद्याकडे जोरदार स्वरूपाचा मेघगर्जनेसह, विजांच्या लकलकटासह जोरदार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी वारेही वाहणार आहे. क्युम्युलोनिंबस ढगांची निर्मिती जिथे होणार आहे त्या ढगांमध्येच प्रॉपरली स्वतःचाच वारा असतो, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी वारासुद्धा आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांचे कणसं किंवा पिकं काढलेले आहे आणि झाकून ठेवायचे त्यांनी, आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. ज्या नद्या आपलं पात्र सोडून बाहेर वाहतात त्या नद्यांच्या काठच्या लोकांनी सतर्क राहायचं आहे आणि जवळपास जे धरणं भरलेली आहे त्या धरणकाठच्या शेतकऱ्यांनी सुद्धा सतर्क राहायचं आहे. जसं की टाकळी धरण भरलेले आहे, शिवना नदीला रात्री किंवा उद्याकडे पाणी सुटण्याचे चान्सेस आहे, कारण की त्या धरण क्षेत्राच्या वरती सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. ढेकू नदीला सुद्धा पाणी येण्याची शक्यता आहे, कारण की हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा मध्यरात्रीला छत्रपती संभाजीनगरवर येणार आहे. सकाळच्या सत्रात 28 तारखेला हा छत्रपती संभाजीनगरवरती राहणार आहे. जवळपास 48 तास हा रेड अलर्ट छत्रपती संभाजीनगरसाठी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळेस सतर्क राहायचं आहे. ही सर्व छत्रपती संभाजीनगर व आसपासच्या जिल्ह्यांना, मराठवाड्यातील सगळ्या जिल्ह्यांना, पश्चिम महाराष्ट्रातील आणि कोकण किनारपट्टीतील सर्व जिल्ह्यांना हा रेड अलर्ट आहे. धन्यवाद.